जटवाडा रोडवरील हर्सुल तलाव परिसरात असलेल्या सारा वैभव सोसायटीच्या वसाहतीला हर्सुल धरणातून पाणीपुरवठा करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली असून याविषयी शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिले आहे.
आपण कुठून आलात आणि काय नेमकी मागणी होती आपली? बोला सर.
आम्ही सर्व सारा वैभव सोसायटी आज माननीय आयुक्त श्रीकांत सरांना भेटलो आणि गेल्या 4-5 वर्षापासून आम्हाला जे पाणी मिळत नाही त्या संदर्भात आम्ही एक विनंती अर्ज साहेबांना आज दिलेला आहे.
थांबा 2 मिनिटं.
या अगोदरही आम्ही सोसायटीचे सर्व पाण्याचे चार्जेस भरून हर्सुल तलावातलं जे पाणी येत होतं ते आमच्याकडे चालू करण्यात आलं. फक्त 11 महिने पाणी दिल्यानंतर कुठलेही कारण न सांगता सबबीवरून ते बंद झालं. पण त्यानंतर आम्ही भरपूर महानगरपालिकेत वेळोवेळी आमच्या पद्धतीने त्या संदर्भात पाठपुरावा केला, परंतु अद्याप ते पाणी चालू झालं नाही. आणि त्या संदर्भात आज आम्ही सर्व सोसायटी सभासद येऊन श्रीकांत सर यांना भेटलो. त्यांनी आमची म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की या संदर्भात काहीतरी लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल आणि आमच्या सर्व सारा सोसायटी सभासदांना पाणी मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि त्यांचे या निमित्ताने धन्यवाद, आभार मानतो.
आपलं नाव?
माझं नाव सतीश पवार. माझ्याबरोबर आहेत आमचे सातदेव साहेब आहेत, बाबासाहेब जंगले आहेत, शिवेकर साहेब आहेत, भाऊसाहेब अशोक युवराळे साहेब आहेत, नंतर पाटील साहेब आहेत आणि लिंबोने साहेब आहेत आणि बरेच आम्ही सभासद आहोत, पण बाकीचे लोक आता बाहेर थांबलेत म्हणून आम्ही आपल्यासमोर हा आमचा अर्ज मांडण्याचा प्रयत्न आपल्यासमोर केलेला आहे.
ओके. ओके. हा बोल. आ गए ना? ओके.
धन्यवाद.